Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता जी काही आपली कावेरी असते ती दरवाजात असते आणि सुलक्षणा आता तिच्यासमोर आलेली असते, कारण जो काही नारळ आहे तो खाली पडलेला असतो आणि तोही नारळ कावेरी उचलण्यासाठी आलेली असते. तेव्हा आता सुलक्षणा या माला बोलते की तू इथे कशी आणि काय झालं तुला एवढं घाबरायला, असं पण इकडे सुलक्षणा ही कावेरीला बोलत असते. त्यावर आता इकडे ही सुलक्षणा आता कावेरीला विचारते की तू एवढ्या रात्री काय करतेस इथे? तर इकडे कावेरी बोलते की उद्याच्या स्वयंपाकाची तयारी करत होते. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा बोलते की त्यासाठी काही काय वेळ लागतो ना? तर कावेरी बोलते की नाही नाही, स्वयंपाकाला नको उशीर व्हायला म्हणून तयारी करत होते, बाकी काय, तुम्हाला काय हवं का? असं जेव्हा कावेरी ही सुलक्षणाला विचारते तेव्हा सुलक्षणा बोलते की मला पाणी हवं होतं. तेवढ्यामध्ये आता कावेरी पटकन फ्रीजमधून एक बॉटल काढते आणि सुलक्षणाला देत असते. तर सुलक्षणा बोलते की मला माठामधलं पाणी पाहिजे, मला फ्रीजमधलं पाणी नको आहे. त्यानंतर सुलक्षणा ही पुन्हा माठाजवळ जाते आणि पाणी घेऊ लागते. तेवढ्यामध्ये आता यश जो आहे तो किचनच्या तिथे जवळ खाली लपून बसलेला असतो. तेवढ्यामध्ये आता कावेरी पटकन यशच्या आडवं जाऊन उभं राहते आणि इकडे तिकडे बघू लागते. तेवढ्यामध्ये सुलक्षणा बोलते की उद्या पाहुणे येणार आहे, नको दुसरं काही व्हायला, असं पण ही सुलक्षणा आपल्या मनाशी बोलत असते. आणि काय गं, अजून किती आटपायचं बाकी आहे तुझं, असं सुलक्षणा ही कावेरीला बोलते. त्यावर आता कावेरी बोलते की अहो माझं अजून आटपायचं बाकी आहे. सुलक्षणा बोलते की उद्या पाहुणे येणार आहेत, उशीर जास्त करू नको, झोपायला जा लवकर, असं पण सुलक्षणा ही कावेरीला बोलते. तर कावेरी काहीच बोलायला तयार नसते. तर इकडे सुलक्षणा पुन्हा बोलते की तुला एकदा सांगितलेलं ऐकू येत नाही का? त्यावर आता इकडे कावेरी हळूच हो असं बोलते. त्यानंतर सुलक्षणा तिथून जाते. आता लगेच हा यश उठून उभा राहतो आणि या कावेरीला बोलतो की thank God. त्यानंतर इकडे ही कावेरी यशला विचारते की मेणबत्ती कुठे आहे तुम्हाला माहीत आहे का? त्यावर आता यश बोलतो की ड्रॉवरमध्ये असेल आणि यश लगेच आता ड्रॉवरमध्ये ती मेणबत्ती कुठे आहे ते बघत असतो. त्यानंतर इकडे आता यश ह्या आपल्या कावेरीला अगरबत्ती देतो आणि आता कावेरी ही ती अगरबत्ती लावते. त्यावेळेस इकडे आता यश त्या कावेरीला पुन्हा माचीस पण देतो आणि ही कावेरी आता ती मेणबत्ती लावत असते. लाईट पण अचानक ऑन होते. आता इकडे लाईट ऑन होताच यश आता कावेरीकडे खूप खुश होऊन बघत असतो. त्यानंतर इकडे हा यश जो आहे तो आपल्या कावेरीला बोलतो की आपण मोदक करूयात. तेवढ्यामध्ये आता कावेरी यशला बोलते की ठीक आहेत, करूयात आपण मोदक. त्यावेळेस इकडे यश आता या मोदकाची जी काही तयारी आहे ती करत असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे कावेरी या यशला बोलते की थांबा, मी पण तुम्हाला तयारी करू लागते आणि ही कावेरी आता तो गूळ कापू लागते.
त्यानंतर इकडे ह्या आपल्या कावेरीला खूप बाबांची आठवण येत असते आणि कावेरी त्याच आठवणींमध्ये पूर्णपणे बुडून जाते. यश जो आहे तो आपल्या कावेरीला पूर्णपणे किचनमध्ये मदत करत असतो आणि कावेरीसुद्धा अगदी खुश होऊन या यशकडे बघत राहते. यश जो आहे तो आता कावेरीला बोलतो की तुम्ही करा बरं एवढं, चला बरं. त्यानंतर कावेरी आता ते पीठ मळण्यासाठी घेते आणि यश आता कावेरीकडे बघत राहतो. त्यानंतर आता कावेरी पण खूप खुश असते, यश पण खूप खुश असतो. त्यानंतर इकडे आता कावेरीला यश सांगतो की आता ह्या पिठाची पाडी करायची असं म्हणत थोडंसं पीठ जे आहे ते यश आता आपल्या हातावरती मळून घेत असतो आणि कावेरी यशकडेच बघत राहते. त्यानंतर आता यश अगदी छान प्रकारे या कावेरीला ते उकडीचे मोदक कसे बनवायचे हे सर्व सांगत असतो आणि आता या मोदकाचा आकार कसा बनवायचा ते सुद्धा सांगतो आणि यामध्ये सारण आता कशा प्रकारे भरवायचं हे सुद्धा सर्व आता यश आता कावेरीला सांगत असतो. आणि जास्त जर सारण भरलं तर हे मोदक फुटू पण शकतात असं पण ह्या कावेरीला यशने दाखवून दिलेलं असतं. तेवढ्यामध्ये कावेरीला ह्या आपल्या यशचं मोदक बनवण्याचं जे काही काम आहे ते खूप आवडतं आणि ती बोलते की खरोखर इतके काही तुम्ही सुंदर मोदक बनवता, किती कौतुक करावं तेवढं कमीच आहे तुमचं, असं पण इकडे ही कावेरी आता यशला बोलत असते. तर दुसरीकडे सुलक्षणा जी आहे, सुलक्षणा ही आपल्या या मुलाला बोललेली असते की मला घरामध्ये स्वयंपाकी नाही आवडत, आपल्याच घरातल्या व्यक्तींनी स्वयंपाक बनवायला पाहिजे असं पण इकडे या सुलक्षणाचं म्हणणं जे आहे ते आपल्या आईचं जे काही बोलणं ते सुद्धा सर्व या यशला आठवतं आणि यश बोलतो की खरोखर माझी आई माझ्यासाठी खूप एक आदर्श आहे आणि तिला मी आत्तापर्यंत कुठल्याच गोष्टीमध्ये दुःख पोचून दिलेलं नाही आहे, तिच्या सर्व सांगण्यानुसार मी वागतो असं पण इकडे हा यश आता या कावेरीला बोलतो. आणि इतका काही सुंदर हा जो काही मोदक आहे हा उकडीचा मोदक या आपल्या यशने बनवलेला असतो आणि तो आपल्या हातावरती ठेवून कावेरीला दाखवलेला असतो. तर कावेरीसुद्धा तो मोदक आपल्या हातावरती घेते आणि बोलते की किती सुंदर मोदक बनवला ना तुम्ही, आता मी पण ट्राय करते बरं का, असं पण ही कावेरी यशला बोलते आणि तो मोदक समोरच्या परातीमध्ये ठेवते. आता ही कावेरीसुद्धा तो मोदक आपल्या हातामध्ये पीठ घेऊन छान प्रकारे तयार करून आता त्याला छान डिझाईन करू लागते आणि इकडे यश पण आता मोदक कसा करायचा हे सर्व खुश होऊन ह्या आपल्या कावेरीला सांगत असतो. त्या मोदकामध्ये सारण नेमकं कशा प्रकारे भरवायचं हे सुद्धा आपला यश आता ह्या कावेरीला दाखवत असतो आणि त्या मोदकाला डिझाईन कशी बनवायची हे सुद्धा यश आता अगदी छान प्रकारे कावेरीचा हात आपल्या हातात घेतो आणि तिला ते दाखवत असतो. तेव्हा कावेरी आता ही यशकडेच बघत राहते, कारण इतकं काही सुंदररित्या ह्या यशला ते उकडीचे मोदक बनवता येत असतात. नंतर यश आता कावेरीला बोलतो की बघा बरं जमतं का तुम्हाला? त्यावेळेस कावेरी बोलते की हो थांबा मी बघते करून. आता इकडे कावेरीसुद्धा या यशप्रमाणे त्या मोदकाला डिझाईन करू लागते आणि त्यामध्ये सारण नेमकं कशा प्रकारे घालायचं ते आता यश या कावेरीला चमच्याने कसं घालायचं ते सांगतो आणि कावेरीसुद्धा अगदी तशाच प्रकारे ते सारण त्या मोदकामध्ये भरते आणि हळूहळू त्याला गोल राऊंडमध्ये शेप देत आता तो मोदक आता छान तयार झालेला असतो. आता दोघांनी दोन मोदक छान तयार केलेले असतात. आपल्या या कावेरीचा सुद्धा मोदक तयार झालेला असतो आणि आपल्या यशचा सुद्धा छान मोदक तयार झालेला असतो. दोघेसुद्धा एकमेकांचं खूप कौतुक करतात आणि खूपच सुंदर मोदक असे झाले असे एकमेकांना बोलू लागतात. आता परातीमध्ये खूप काही मोदक आता ह्या आपल्या कावेरीने आणि यशने मिळून बनवलेले असतात. आता यश बोलतो की बघा आता बघा हा वेगळा स्पेशल मोदक मी माझ्यासाठी बनवणार आहे असं पण यश आता कावेरीला दाखवतो आणि जे काही केशर आहे ते त्या मोदकावरती हळूच ठेवत असतो. तर इकडे कावेरी बोलते की थांबा मी करते. आता इकडे हा यश बोलतो की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, करा तुम्ही. कावेरीसुद्धा अगदी छान प्रकारे त्या मोदकावरती ते केसर हळूहळू ठेवत असते आणि अगदी छान प्रकारे ते उकडीचे मोदक आता झालेले असतात. आता हा यश जो आहे तो त्या मोदकाकडेच बघत राहतो, कारण अगदी छान भांड्यामध्ये त्यांनी ते उकडीचे मोदक बनवलेले असतात. काही सुंदर ते उकडीचे मोदक बनवलेले असतात. तेव्हा आता कावेरी आपल्या मनाशी बोलते की बाबा मला उकडीचे मोदक यायला लागले बरं का, आता मला यशने शिकवले असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस यश आता या कावेरीकडेच बघत राहतो. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की यमुना जी आहे ती घरातील सर्वांना आवाज देत असते आणि सर्वजण ह्या यमुनाकडे बघत राहतात. यमुना ही खूप मोठमोठ्याने मा काकू मा काकू असा आवाज देत असते. निशा किचनमध्ये असते, ती सुद्धा येते. आता निशा जी आहे ती यमुनाला बोलते की काय झालं. तेवढ्यामध्ये इकडे ही निशा जेव्हा रूममध्ये गाणं गात असते तो व्हिडिओ आता या यशने आणि कावेरीने मोबाईलमध्ये काढलेला असतो आणि तो प्ले आता सोशल साईटवरती यमुनाने बघितलेला असतो. तर यमुना बोलते की काय गं निशा, तू तर स्वतः गाणं गातेस आणि हा व्हिडिओ कशाला सोशल साईटवर व्हायरल केला असं पण इकडे ही यमुना आता या निशाला बोलते. तर निशा बोलते की नाही नाही, मी नाही केला हा व्हिडिओ व्हायरल. तेवढ्यामध्ये इकडे यमुना बोलते की निशा, तू वेड पांघरून पेडगावला जाऊ नको, तूच हा व्हिडिओ प्ले केलेला आहे. त्यावेळेस इकडे ही आपली जी कावेरी आहे ती समोर येऊन उभी राहते. निशा बोलते की नाही यामिनी, मी हा व्हिडिओ अपलोडसुद्धा केलेला नाही आहे. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की मग हे सर्व कुणी केलं? आता कावेरी ही बघू लागते. तेवढ्यामध्ये यमुना ही वहिनींना आणि या माला आवाज देत असते. तेवढ्यामध्ये त्या तिथे येतात. सुलक्षणा बोलते की काय झालं? तरीही यमुना बोलते की निशाला विचारा. तेव्हा आता निशा लगेच बोलते की मी जेव्हा गाणं गात होते तेव्हा हा व्हिडिओ कुणीतरी प्ले करून पाठवून दिला, परंतु मी हा व्हिडिओ पाठवलेलाच नाही मा, असं पण ही निशा आता या सुलक्षणाला सांगत असते. तर सुलक्षणा मोबाईल हातामध्ये घेऊन तो व्हिडिओ बघत असते. त्यामध्ये निशा ही गाणं गात असते. तर इकडे यमुना लगेच बोलते की बघ, तो व्हिडिओ यांच्याच रूममध्ये शूटिंग केलेला आहे, सर्व काही दिसतंय त्यामध्ये, असं पण ही यमुना आता या माला सांगत असते. पौर्णिमा लगेच बोलते की आमच्या रूममध्ये कशाला कोण करेल आणि काय गं, तुला काय गरज आहे हे करायची सर्व, असं पण ही यमुना बोलत असते. तेवढ्यामध्ये आता तिथे यश पण येतो. आता सुलक्षणा सर्वांना विचारते की हे सर्व कुणी केलं? तर इकडे ही कावेरी बोलते की मग हे चांगलं नाही का, आपली निशा सिलेक्ट झालेली आहे, असं ही कावेरी आता सर्वांसमोर बोलते. तेवढ्यामध्ये यमुना लगेच बोलते की हे सर्व हिचेच प्रताप आहेत. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा लगेच बोलते की वहिनी, हा काय प्रकार आहे? तेवढ्यामध्ये पौर्णिमा बोलते की ही तर फक्त माझ्या मुलीचं खच्चीकरण करते, असं पण ही पौर्णिमा काकू बोलत असते. आता कावेरी बोलते की तुम्हाला सर्वांना आनंद व्हायला पाहिजे, कारण आपली निशा कॉम्पिटिशनमध्ये सिलेक्ट झाली आहे, असं पण इकडे ही आपली कावेरी जी आहे ती सर्वांना सांगू लागते. त्यावेळेस इकडे आता ही सुलक्षणा जी आहे ती बोलते की असा लपून छपून तिचा व्हिडिओ कशासाठी काढायचा, ही जबरदस्ती कशासाठी? तर इकडे यश लगेच बोलतो की मा, मला तुमची सर्वांची काळजी कळते, परंतु ही खूप संधी चांगली आलेली आहे, असं पण यश बोलत असतो. छान संधी आलेली आहे आणि निशा तिच्या मेरिटवर सिलेक्ट झालेली आहे, असं यश आता आपल्या आईला सांगू लागतो. तर आता इकडे हा यश जो आहे, यश आता इकडे या कावेरीकडे बघत असतो आणि त्याच वेळेस इकडे आता ही कावेरी खूप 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 खुश होते. तेव्हा आता इकडे निशा इतकी काही खुश असते, तर यश बोलतो की ओ मॅडम, आता ही जी काही तुम्ही इकडे वाढवलेली किंमत आहे, परंतु गेस्ट येणार आहे आज, विसरले का तुम्ही? असं पण इकडे यश आता कावेरीला बोलतो. तर कावेरी धावत पळतच जाते. तर यश आता ह्या आपल्या निशाला बोलतो की बघ निशा, तू किती खुश झाली. ते जे काही काका असतात ते बाहेर गेलेले असतात आणि ते हरवलेले असतात. तेव्हा आता ही आपली जी काही कावेरी आहे ती बाबांना बाहेर शोधत असते आणि ती या आपल्या यशला कॉल करते आणि बोलते की तुम्ही आत्ता या बाबा सापडत नाही आहे. तेव्हा मात्र इकडे कावेरीकडे हा यश धावत पळत निघतो. पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस इकडे आता हा मंदार ह्या काकांना घेऊन घरी येत असतो, तेव्हा मात्र इकडे ह्या आपल्या कावेरीला खूप मोठा धक्का बसतो, कारण मंदार तिथे आलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.